रुपया सवा भर चौकात माझी हवा. अरे मी बंद रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जैल भुजी घ्यावा. ए हा ऐका, मी बंदा रुपया सवा,
मी बंदा रुपया हवा, मी बंदा रुपया हवा,
भर चौकात माझी हवा.
भर चौकात माझी हवा, भर चौकात माझी हवा,
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा.
बंदा रुपया हवा, भर चौकात माझी हवा, रुपया हवा, भर चौकात माझी हवा.
मी बंदा रुपया मग काळे साहेब कडक जैल भुज घ्यावा. संदेशजी कडक जैल भुज घ्यावा. मग मी हाय मांगाचा. कोण म्हणतोय? तो अण्णाभाऊ साठेचा सैनिक म्हणतोय, लहूजी वस्तादांचा सैनिक म्हणतोय. काय म्हणतोय? मी हाय मांगाचा. पाचारणे साहेब, मी हाय मांगाचा, मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय
मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मागाचा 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 छावा.
मांगाचा छावा. हा मी बंदा रुपया सवा
मी बंदा रुपया सवा, मी बंदा रुपया सवा,
आणि भर चौकात माझी हवा.
भर चौकात माझी हवा, भर चौकात माझी हवा.
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा, कडक जायला भुज घ्यावा, कडक जायला भुज घ्यावा. मी हाय मांगाचा, मी हाय मांगाचा. राहुलजी मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा.
आमच्या एरियातील धडाडीचे कार्यकर्ते ससाने साहेब यांच्या वतीनं सुद्धा शंभर रुपयाची भेट आलेली आहे. त्यांचं सुद्धा काय म्हणणं आहे? हलगी डीजेच्या आवाजावर, हलगी डीजेच्या आवाजावर भल्या भल्यानं नाचवणार,
भल्या भल्या नाचवणार, भल्या भल्या नाचवणार भल्या भल्याला नाचवणार.
माझी बहीण सुवर्णा अंगणवाडी सेविका सुवर्णा विशाल जाधव यांच्या वतीनं, आवाज कमी करू नका भाऊ, सुवर्णा विशाल जाधव यांच्या वतीनं शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. पार्टी सत्याशरोने धन्यवाद. ऐका, हलगी डीजेच्या आवाजावर भल्या भल्यानं नाचवणार, पिवळा भडक झेंडा कडक, पिवळा भडक झेंडा कडक, साऱ्या जगात मिरवणार.
साऱ्या जगात मिरवणार, साऱ्या जगात मिरवणार, साऱ्या जगात मिरवणार.
कोराचा आवाज कमी कमी करू नका.
Hello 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 hello.
तुम्ही कुठं बी आता जावा, तुम्ही कुठं बी आता जावा,
तुम्ही कुठं बी आता जावा, तुम्ही कुठं बी आता जावा,
आणि किती बी ताकद लावा,
किती बी ताकद लावा, किती बी ताकद लावा,
तुम्ही कुठं बी आता जावा, तुम्ही कुठं बी आता जावा आणि किती बी ताकद लावा,
किती बी ताकद लावा, तुम्ही किती बी ताकद लावा, किती बी ताकद लावा.
माझा जय लहूजी घ्यावा. बाळू, माझा जय लहूजी घ्यावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा मागाचा मागाचा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा.
ऐका, नाही कळणार, नाही कळणार कुणाला काय आमच्या अंबुजाची माय. ऐका, नाही कळणार कुणाला काय आमच्या अंबुजाची माय.
अंबुजाची माये, अंबुजाची माये, अंबुजाची माये.
मला जात मला जातीचा अभिमान, मला जातीचा अभिमान, अन्न जय लहूज मनात.
मनात आनंद मनात, मनात
मला जातीचा अभिमान, मला जातीचा अभिमान, अन्न अन्न लहूज मनात हाय.
मनात हाय, आनंद मनात
जरा ध्यानी मनी ठेवा, जरा ध्यानी मनी ठेवा, आमचा इतिहास पावा. जरा ध्यानी मनी ठेवा, आमचा इतिहास पावा. माझा जय लहूजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा, मी आहे मागाचा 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 छावा.
ऐका गीताचा शेवट एक, शेवटी कवी काय म्हणतोय लक्ष द्या. समाज झाला एकजूट. आता साहेबांनी सांगितलं, पाचारणे साहेबांनी, की समाजाला एकजुटीची गरज आहे. नव्या मुंबईत कोण कुठं राहतो, किती घर आहेत, कोणालाच माहित नाही. पाचारणे साहेब तीस वर्ष या एरियात राहत आहेत. म्हणून समाजाला एकजुटीची गरज आहे आणि समाज एकजूट हे परिवर्तनाचं साधन आहे. म्हणून काय म्हणतो आहे, समाज झाला या एकजूट. कधी आली जयंती एक ऑगस्ट,
आणि जयंती एक ऑगस्ट, आणि जयंती एक ऑगस्ट.
समाज झाला या एकजूट. कारण आपण कधी एकत्र होतो? जयंतीला. कधी? <laughs> जयंतीला फक्त आपण एकत्र असतो. आणि ज्यावेळी समाजावर अन्याय अत्याचार होतो, मोर्चे निघतात, त्यावेळी मात्र आपण जाऊ दे ना, मला काय एक जण गेला ना, जयराम गेला ना, बाळू कशाला जाईल?
ए, मी नाही जाणार, सगळ्या पोचवल तेव्हा मी जाईन.
अरे मोर्चाला बोलतोय.
हा.
जयराम दुंगव यांच्या वतीनं पन्नास रुपयाची सप्लिमेंट, धन्यवाद. म्हणून समाज झाला या एकजूट, आली जयंती एक ऑगस्ट, एक झाले लोकशाहीर, एक झाले लोकशाहीर, एक झाले क्रांतीवीर.
एक झाले क्रांतीवीर, एक झाले क्रांतीवीर, एक झाले क्रांतीवीर.
मग महेश रवींद्र येतोय जवा, महेश रवींद्र येतोय जवा, गाणं हिटच होतंय तवा, गाणं हिटच होतंय तवा, माझा जय लहूजी घ्यावा. बोला जोरात, जय लहूजी.
जय लहुजी.
माझ्यापेक्षा तुमचा आवाज जास्त आला पाहिजे. मी एकटा आहे, तुम्ही शंभर जण आहेत.
अरे पण तुझ्याकडे साऊंड आहे ना?
बिना साऊंडचं बोलू का?
हा, बोल बिंदास.
जय लहूजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लहूजी वस्तादांचा, माझा जय लहूजी घ्यावा. जयराम कधी माझा जय लहूजी घ्यावा. अरे मी हाय मांगाचा. उठून उठून खाली बस, खुर्चीवर बसून नाही, उठून. मी हाय मांगाचा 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 छावा.
मी हाय मांगाचा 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 छावा.
ए
मी हाय मांगाचा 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 छावा.
मांगाचा छावा मी हाय.
मी हाय मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
मी बंदा रुपया सवा,
रुपया सवा एक रुपया सवा.
भर चौकात माझी हवा.
वर चौकात माझी हवा, वर चौकात माझी हवा.
मी बंदा रुपया सवा. माझे चिरंजीव ते सुद्धा कलाकार भविष्यात होतील आणि होणार अशी मी तुमच्या समोर ग्वाही देतो. ऋत्विक रविंद्र गमरे याच्या वतीनं पुन्हा एकदा शंभर रुपयाची सप्रेम भेट आलेले आहे, त्याच्यासाठी एकदा जोरात टाळू जाऊ द्या, कारण हे बालवयातच घडतं. माझे वडील गायक होते, माझे चुलते गायक आहेत, त्यांच्यानंतर मी आहे. पण माझे आजोबा गायक नव्हते, पण पण कलाकार ज्या आवडीचे होते, संगीतज्ञ होते, म्हणजे संगीताची आवड होती त्यांना, म्हणून आम्ही घडलो. जर माझे आजोबा संगीताविषयी त्यांना प्रेम नसतं तर आज आम्ही घडलो नसतो. म्हणून मी बंद रुपये सवा,
बंदा रुपया सवा, मी बंदा रुपया सवा, मी बंदा रुपया सवा.
भर चौकात माझी हवा,
वर चौकात माझी हवा, वर चौकात माझी हवा.
कडक जय लहूजी घ्यावा. जयराम भाऊ, पैसे फिरवायला नसतात, इथं आणून सोडायचे असतात.
टायमा टायमाने असतं, आता नाही द्यायचं नसतंय.
कडक जय लहूजी घ्यावा. ए मी हाय मांगाचा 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 छावा. मी
मी आहे मागाचा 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 छावा. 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 मी आहे मागाचा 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 छावा.
मी हाय
मी आहे मागाचा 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 छावा. मी आहे मागाचा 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 छावा.
मी हाय
मी आहे मागाचा मागाचा मागाचा.
मांगाचा छावा.
छावा.